Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हरणबारी धरणात सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर सर्व ड्रायव्हर, कार्यकर्ते, मित्रपरिवार यांच्या समवेत हिंदू संस्कृती पद्धतीने फळे वाटून वाढदिवस साजरा करून हरणबारी धरण गाळमुक्त करण्यासाठी पाणीसाठा वाढवण्याच्या सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन एक नवी सुरुवात करण्यासाठी आजपर्यंत धरणाच्या मध्यभागी कुणीच वाढदिवस साजरा केला नाही. परंतु सामाजिक जागृती करण्याच्या दृष्टीने धरणात गाळ काढण्यासाठी युद्धपातळीवर कामाला पाठिंबा व पाठबळ देण्याच्या उद्देशाने धरणाच्या मधोमध शेतकरी बांधवांसोबत सर्व ड्रायव्हर, मित्रपरिवार यांच्या सहकार्याने आज ऐतिहासिक वाढदिवस आंबा कापून साजरा करण्यात आला. मी भारतीय आहे व मला भारतीय असल्याचा गर्व आहे. तसेच मी एक शेतकरी आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले फळ, आंबा, केळी यांनी वाढदिवस साजरा करतो, अशी प्रतिक्रिया यावेळी त्यांनी दिली. हरणबारी धरण गाळ काढण्याच्या समितीचे प्रमुख डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, दीपक कांकरिया, अनिकेत सोनवणे, विकास बत्तीसे, कुटे भाऊ, सतीश भामरे व अन्य सदस्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सध्या एकच लक्ष हरणबारी गाळ युद्ध पातळीवर काढणे, धरणावर दररोज जाणे महत्त्वाचे असल्याने आज खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकीतून भारतीय पद्धतीने सर्व शेतकऱ्यांच्या सहवासात वाढदिवस साजरा केलाय. फार आनंद झाला. दररोज दोनशे ते तीनशे वाहने गाळ, काळी माती शेतकरी आपल्या शेतात घेऊन जात आहेत व आपली जमीन सुपीक बनवत आहेत. त्यामुळे रासायनिक खतांचा वापर कमी होईल व निरोगी उत्पादन निर्माण होईल. तसेच धरण पाणी साठ्यात ज्या वाढ होईल. या उपक्रमास मी सर्वांसोबत जोडलो गेलो हे माझं भाग्यच आहे. इतिहासात जेव्हा जेव्हा हरणबारी धरणातील गाळ काढण्याचा विषय चर्चेला जाईल तेव्हा अभिमानाने आमचे पण नाव नक्कीच निघेल. हीच खरी सामाजिक पावती होय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी जाधव, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.